Hi everyone, welcome back to my channel. मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत पिकनिकला.
सोसायटीच्या.
So we are going to picnic. तर आता आम्ही मस्त सगळे एकत्र जमणार आहोत खाली. आता आम्ही स्टेअरकेसने उतरतोय because आमची लिफ्ट पाचव्या माळ्यावरच अडकली, म्हणून आम्ही स्टेअरकेसवरून आता खाली उतरतो. I guess हा फर्स्ट फ्लोअर आहे. येस, आता आलोय. बरं झालं पाचव्या माळ्यावरती अडकली, नाहीतर वरतून तेवढं अर्धी एनर्जी इथेच टायटाय फिश झाली असती. सो चला आता आम्ही कोण कोण पिकनिकला जातोय मी लवकरच सांगेल आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.
ए हात नको लावशी.
मम्मा मला कधी बोलायचं? जर या व्हिडिओला बघायचं तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.
स्कप स्कप बाय. तर इथे गाडीमध्ये सामानाची अरेंजमेंट चाललेली की कसं कुठे काय काय वस्तू ठेवता येईल ह्याचं बघत होतो. तर ही आमच्या बिल्डिंगमधल्याच एका एक जणाची गाडी आहे इथे, तर त्यांच्या गाडीतून आम्ही बसून जाणार होतो. आणि ही आमची मोठी अशी I wing आहे, वीस माळ्यांची आमची बिल्डिंग आहे. आणि इथे लहान मुलं वगैरे सगळे एकदम तयारीत आहे की कधी काका गाडीत ती बॅग वगैरे व्यवस्थित लावून ठेवतात आणि आम्ही बसतोय गाडीमध्ये. आणि इथे हळूहळू सगळेजण आम्ही एकत्र जमलेलो ऑलमोस्ट. आणि जे फोर व्हीलरनी जाणार होते ते त्यांच्यानंतर निघणार होते, म्हणजे जसं होईल तसं निघणार होते. आणि इथे जे बाकीचे आहेत ते ह्याच्याने जाणार होते, ट्रेननी जाणार होते. तर इथे आमचं चाललेलं आहे की थोडंसं फोटो सेशन वगैरे करूया. तर हे असं चाललेलं आहे सगळे बाय बाय. फायनली सगळ्यांना बाय केला. तर हे लोक आता ऑटो शोधतात आणि आता आम्ही फोर व्हीलरमध्ये बसून पुढे आता आमचं ट्रॅव्हलिंग चालू करणार आहोत. सो आम्ही आता कल्याण पास केलं, पण थोडंसं पुढे आल्यावरती कल्याणची इथे आम्हाला बऱ्यापैकी ट्रॅफिक लागलं, त्याच्यामुळे तिथेच आमचा अर्धा टाईम वेस्ट झाला. आणि त्याच्यानंतर थोडंसं गाडी गाडीमध्ये पेट्रोल वगैरे पण भरायचं होतं, त्याच्यासाठी मग आम्हाला थोडंसं थांबावं लागलं. आणि इथे तुम्ही तर बघू शकता की इतकी लिटरली गर्दी होती आणि त्याच्यामध्ये धूळ वगैरे इतकी उडत होती ना, म्हणजे अक्षरशः बसून बसून आम्हाला कंटाळा आलेला, पण मग ते चालवणाऱ्याची काय अवस्था झाली असेल.
किती वाजले?
पाच एकोणीस.
आपण किती वाजता निघालो होतो?
तुझ्याकडे तुझा फोन.
This is a ball. Yes, this is just a ball.
This is a ball and this is a boy.
मी कंटाळलोय मागे बसण्यासाठी. मला काहीच काम नाही, मला झोप पण नाही येते, मला उलटीसारखं वाटतंय.
सो इथे आमची गाडी थांबलेली आणि अ, असेच आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या. गाडीमध्ये बसून गरम झालेलं म्हणून थोडंसं ए सी ऑन ऑफ करायची कामं चाललेली इथे मुलांची. आणि आमच्यासोबत मालगुणकर काकी पण बसलेला, म्हणजे ह्या फोर व्हीलरमध्ये मयुरी, मी आणि अ, मालगुणकर काकी आणि अ, पाठी सगळे बच्चा कंपनी होती, भावेश, विपुल आणि अ, शास्ता. विश्व माझ्याकडे होता, कारण की विश्व पाठी मॅनेज करत नव्हता. मॅनेज म्हणण्यापेक्षा आमच्याच तीन मुलांची इतकी भांडणं होतात तिथे, त्याच्यामुळे तो काय मॅनेज होत नव्हता पाठी. मग त्याला मी पुढे घेतलं आणि लिटरली एवढं गरम होतं ना की काही विचारू नका. हवा होती पण असं एकदम कोरडं वातावरण होतं ॲक्च्युली. सो आता इथे आम्ही ऑलमोस्ट पोचतच आलेलो, अ, म्हणजे अंबरनाथच्या थोडंसं अलीकडे होतो आम्ही. आणि इथे मस्तपैकी गाणी वगैरे लावलेली मालगुणकर काकींनी आणि छानपैकी ऐकत आम्ही जात होतो. आता बट ऑब्विसली त्यांनी त्यांच्याच जमान्यातली गाणी लावलेली, बट ती ऐकायला पण इतकी सुंदर वाटत होती. प्लस त्या स्वतःही गाणं बोलत होत्या आणि आम्हाला पण बोलत होत्या की तुम्ही पण बोला म्हणून. सो मी आणि मयुरी थोडं थोडं आमचं जेवढं चालू होतं, येत होतं, जमत होतं तेवढं आम्ही बोलत होतो. आणि आणि पाठच्या लोकांची तर अशी डिमांड होती की त्यांना किशोर कुमारची गाणी ऐकायची होती. सो मग तीही लावलीत नंतर आणि मस्त आम्ही अशी गाणी ऐकत ऐकत एन्जॉय करत आमचा ट्रॅव्हल ऑलमोस्ट अर्धा होत आलेला. आणि ही आली आहे माझी फेवरेट प्लेस, येस, बदलापूर, माझं माहेर. मग आता इथे आल्यानंतर मी व्हिडिओ काढणार नाही असं होईल का? सो मग मी तरी एक व्हिडिओ काढलीच, कारण की साडेपाच ते सहाच्या दरम्यान निर्मितसाठी पप्पा म्हणजे निर्मितला घेऊन राऊंड मारायला वगैरे येत असतात ते बाहेर. सो म्हटलं घरी तर जाणं पॉसिबल होणार नाही, म्हटलं चला चालती फिरती भेटच तर सही, कारण की निर्मितला भेटायचं बोललं की सगळेच आम्ही एक्सायटेड असतो. सो इथे थोड्या वेळासाठी आम्ही गाडी थांबवलेली, हा कात्रप नाका आहे, इथे गाडी थांबवलेली आम्ही, थोडंसं काम होतं. सो इथे थांबल्यानंतर गाडी मी पप्पांना मग फोन केला की तुम्ही कुठे आहेत. मग त्यांनी मला सांगितलं की मी थांबतो म्हणून. हे तर तुम्हाला माहितीच असेल वामन हरीपेठ. आणि इथे आमचं छोटंसं आगाऊ पिल्लू पाच मिनटासाठीच भेटला आणि त्याला बाय बाय करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलो. सो तो रडायला लागलेला की त्याला मे बी माझ्याबरोबर यायचं असेल. आणि हा तर डी जी वन तुम्हाला माहितीच असेल की तो याआधी हा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल माझ्या आधी बदलापूरचे मी बरेच व्लॉग पण काढलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही हा एरिया नक्कीच बघितला असेल. आणि फायनली आम्ही पोचलो आहोत नेरळला. निसर्ग निर्माण मुकुंद बाग असं ह्या रेस्टॉरंटचं नाव आहे. आणि खूप छान फिलिंग आली आल्या आल्या मस्त. ॲक्च्युली खरं तर आल्या आल्या मला व्हिडिओ काढायला खरंच नाही जमलं, कारण की माझ्याबरोबर दोन माझे माझा मुलगा आणि बहिणीची मुलगी होती, विपुल होता. सो त्यांची घाई चाललेली की त्यांना लवकरात लवकर स्विमिंग पूलमध्ये जायचं आणि लिटरली इतकं पाणी थंड असताना देखील हे लोकं सगळे ह्या पूलमध्ये उतरले आहेत. म्हणजे त्यांची मजा बघून असं वाटतं की आता उतरू का नंतर उतरू असं झालेलं मला. पण काही रिस्ट्रिक्शन्स होते म्हणून मला उतरता उतरता नाही आलं पूलमध्ये. बट एनिवेज ह्या लोकांचा एन्जॉय बघून खूप छान वाटत होतं. लहान ते लहान मोठेसुद्धा म्हणजे लहान होऊन असे खेळत होते स ह्याच्यामध्ये स्विमिंग पूलमध्ये आणि खूप छान वाटलं ॲक्च्युली. एंट्री पण खूप सुंदर होती, बट खूपच अंधार होतं त्याच्यामुळे मला काही खास शूट करता नाही आलं. आणि इथे कसं जरा बऱ्यापैकी लाईट होतं त्याच्यामुळे खूप छान वाटलं, असं व्हिडिओ वगैरे काढायला खूप छान वाटत होतं, मजा येत होती. आणि हे लोकं तर ऑलमोस्ट पाण्यामध्ये गेलेले, म्हणजे ह्यांच्या आधी लहान मुलं गेलेली, ते लोकांचं तयारी वगैरे करून, कारण की त्यांना ते तेवढा तो वेळ म्हणजे बोलतात ना त्यांना विदिन अ सेकंड पण वाया घालवायचं नव्हतं. त्यांना असं वाटत होतं की आता आपण लगेच निघणार आहोत म्हणून. बट त्यांनी खूप एन्जॉय केला. विपुल, भावेश इतके एन्जॉय करत होते की काही विचारू नका, मस्त एन्जॉय केला. तर चला तुम्ही पण बघा आम्ही काय काय केलं ते.
आणि इथे आमच्या महिला मंडळांना एक नवीन फ्रेंड भेटले इथे, जे ऑलरेडी आमच्या आधीही तिथेच स्टेला होते इथे. आणि ते सगळं म्हणजे विचारत होते की म्हणजे कुठून आलात अँड ऑल वगैरे, प्रत्येकीची नावं वगैरे विचारत होते. आणि त्याही आमच्या लेडीजमध्ये मस्तपैकी जेल झाल्या. I think so त्या भांडूपवरून आल्या असाव्यात. छान त्यांनी पण इंट्रो दिला त्यांचा आणि छान गप्पा वगैरे मारल्या. Then इथे तुम्ही बघू शकतात की त्या इतक्या फ्री झाल्या की खूप छान आमच्या सगळ्या लेडीजबरोबर डान्स वगैरे करू लागलेल्या. आणि छान वाटतं जेव्हा आपल्याला असं एखादं अनोळखी व्यक्ती भेटतं आणि एकदम छान बोलायला लागतं वगैरे. आणि कसं आहे माहिती आहे, आपण महिला आहोत तर कधीतरी ह्या सगळ्या गोष्टीतून थोडं म्हणजे घरातल्या गोष्टीतून थोडंसं बाहेर पडून हा एन्जॉय तर बनतोच ना. जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की यस म्हणून टाईप करून मला मॅसेज कळवा. तर मला तरी असं पर्सनली वाटतं की ह्या सगळ्या खरंच गोष्टीतून महिलांनी वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे. ॲटलिस्ट आठवड्याला नाही, महिन्याला, ॲटलिस्ट महिन्यातून एकदा तरी कुठेतरी ट्रिप गेली पाहिजे. ही खरं तर आमच्या I विंगची फर्स्ट ट्रिप होती. याच्या आधी खूपदा प्लॅन ठरवलेला, बट काही कारणामुळे कधी कधी अप अँड डाऊन होऊन जायचे बरेच प्रोग्राम. तर इथे पुढच्या साईडला पण रेन डान्स होता. तर एवढा स्विमिंग पूलमधून खेळून आल्यानंतरसुद्धा ह्यांना इथे खेळा डान्स करायचा होता. आणि एका अर्थी असं वाटत होतं की नाही यार, खरंच एन्जॉय हा केला पाहिजे. कारण की मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे थोडंसं रेग्युलर रुटीनमधून थोडंसं बाहेर येऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे. आणि इथे माझी बहीण पण आलेली, कारण की ती डायरेक्टली ऑफिसवरून येणार होती. आणि तर चला मी आता थोडंसं जरा स्विमिंग पूलनंतर थोडासा एक त्याच्या पाठचा एक एरिया दाखवून देते तुम्हाला. हा आहे त्याच्या पाठचा एरिया, जो पूर्ण ग्रीनरी आहे इथे. हा ॲक्च्युली नाईट शूट केलेला आहे मी. दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच मॉर्निंग व्ह्यू न तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये. तर इथे छानपैकी असे हार्ट्समध्ये लाईट्स वगैरे केलेले आणि खेळायला बॅट बॉल क्रिकेट हे होतं, बॅडमिंटन वगैरे भरपूर खेळायला होते तिथे. आणि इथे दुसरे पण ग्रुप आलेला, तो त्या साईडला त्यांचा एन्जॉय करत होता. आणि मुलं पण इथे बऱ्यापैकी एन्जॉय करत होते. आणि येस, हे आमचे आयविंगमधले सगळे जेंट्स आहेत ह्या साईडला, मालगुंडकर काका, तर तेही ते डान्स करतात आणि ह्या मालगुंडकर काकी आहेत. तर तेही लोकं छान एन्जॉय, म्हणजे आमच्या पूर्ण होल अँड सोल ग्रुपमध्ये आता सध्या तरी हे आमच्यापेक्षा खूप वयाने होते, पण आम्हाला कधी कधी त्यांच्याकडे बघून असं वाटतं की यार की काका काकी इतके एन्जॉय करतात तर मग आम्ही का नाही करावा. सो मग इथे पण दोघं एकमेकांना बघून ते लोकं डान्स करत होते. खूप प्रिटी वाटत होतं ह्या सगळ्या मुमेंट. आणि खरंच ह्या जेव्हा कॅप्चर होतात आणि आपण जेव्हा नंतर बघतो ना की अरे यार how sweet म्हणून एकच असं रिॲक्शन बाहेर येतं. तर आता ह्या लोकांचा सगळ्यांचा डान्स चालला आहे. तर तुम्ही इथे कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघा आणि ह्याचा पार्ट टू मी लवकरच अपलोड करणार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ जर मी अपलोड केला असता, म्हणजे पूर्ण एकत्रच व्हिडिओ केला असता की सकाळचा पण व्ह्यू आणि संध्याकाळचा पण व्ह्यू, तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेशनमध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ एन्जॉय करा.